हा नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष कोल्हे पाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख, छत्रपती शिवरायांना वंदन करतो आणि आज विशेष करून आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. जालना लोकसभेमध्ये डॉक्टर कल्याण काळे विजयी झाले, पण आमच्या पक्षाचा पाठिंबा त्यांना होता आणि माझ्या पक्षाला अधिकृतपणे मान्यता निवडणूक आयोगाने दिली नव्हती. त्याविरोधात आम्ही आता राष्ट्रपतीकडं जाऊन न्याय मागतोय. आता याच्यामध्ये उद्या काय होईल हे मला माहीत नाही, कारण मी माझा धर्म म्हणून, मी महाविकास आघाडी म्हणून मी त्यांना सपोर्ट केलेला आहे. पण उद्या त्याच्यावर कोणती कारवाई होऊ शकते, निवडणूक आयोगावर ते आता राष्ट्रपती कारवाई करतात का आम्हाला न्याय मिळवून देतात का माझ्या पक्षात राजकीय मान्यता मिळवून देतात का पुन्हा लोकसभेचे पोटनिवडणूक जाहीर करतात, हे सर्व अधिकार राष्ट्रपतींकडे आहे. राष्ट्रपती आमच्या भावनेला न्याय देतील. पण आज सर्वप्रथम माझ्या ऑफिसमध्ये अवचितरावजी मोहिते पाटील, जे काँग्रेस पार्टीतले 1990मध्ये विधानसभेसाठी इच्छुक होते, पण काँग्रेस पक्षाने त्यांना विधानसभे निवडणुकीसाठी उमेदवारी दिली नव्हती. त्यामुळे त्यांनी अपक्ष 1990ला बदनापूरमधून विधानसभे निवडणूक लढली होती. जवळपास त्यांना 17,000 मतदान भेटलं होतं. नंतर त्यांनी पोटली फॉर्म वेगळ्या संस्थेच्या माध्यमातून काम केलं आणि सातत्याने ते लढत राहिले. आणि आज एक 65 वर्षे वयाचे नेतृत्व असलेलं मोहिते पाटील, मोती गव्हाण रामनगर या भागात त्यांचं काम खूप मोठं आहे आणि आज ते माझ्या पक्षामध्ये येत आहे. याबद्दल मी खूपच मनापासून त्यांचं स्वागत करतोय आणि त्यांना थोड्याच वेळात मी स्वराज्याकरता एक शपथ देणार आहे. त्या शपथच्या आधारेच बुलंद सेना पक्षात प्रवेश होणार आहे. तत्पूर्वी आपण अवचितजी मोहिते पाटलासोबत थोडी फेसबुक लाईव्हवरून टीव्ही बुलंद सेनेच्या माध्यमातून बातचीत करू, कारण मी तर एक लोकनेता पण आहे, संपादक पण आहे, पक्षप्रमुख पण आहे. अवचितरावजी मोहिते पाटलांना वाटतंय की बाळासाहेबांचा हा आमचा झुंजार कार्यकर्ता, अर्थात मी संतोष कोल्हे पाटील, एक दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, असा अवचितरावजी मोहिते पाटलाचं स्वप्न आहे. आता हे स्वप्न साकार होईल का नाही होईल हे मला सांगता येणार नाही, पण माझे कार्यकर्ते म्हणतात की आपकी बार कोल्हे सरकार, अशा प्रकारचं त्यांची भूमिका आहे. मी 25 वर्ष संघर्ष करत आलेलो आहे, सत्याची भूमिका घेऊन ही माझी वाटचाल करतोय. की ही बुलंद सेनेला 1.5 लाखाच्या वरती व्ह्यू भेटलेले आहेत. माझं काम छत्रपती संभाजीनगर जालना जिल्ह्यामध्ये आहे आणि आज बदनापूर तालुक्यातले जे आजी माजी दोन्ही आमदार होते त्यांनी ओबीसीला समर्थन दिलेलं आहे. त्याच्यामुळे मराठा आरक्षणावरती आणि मराठा समाज आता <coughs> त्यांच्या भूमिकेबद्दल सावध झालेला आहे आणि त्याच्यामुळं बदनापूर विधानसभेत आम्ही चमत्कार घडूनच आहोत. जिल्ह्यातले आजी माजी आणि मराठ्यातल्या काही आजी माजी मंत्र्यांनीसुद्धा मला फोनवर शुभेच्छा दिल्यात की संतोषजी मुख्यमंत्रीपद घेण्यात गैर काय म्हणून. अर्थात ही आमच्या पक्षाची भूमिका आहे की मुख्यमंत्रीपद भेटावं म्हणून. आता यात वाईट काय? आम्हाला असं वाटतं संतोष कोल्हे पाटील मुख्यमंत्री व्हावं असं काही विषय नाही. त्या ठिकाणी आणखी कोणी उद्या अवचितरावजी मोहिते पाटलासारखी व्यक्ती आहे किंवा आणखी इतर व्यक्ती आहे की जे त्या पदाला न्याय देऊ शकतील, असं माझं व्यक्तिगत मत आहे. पण अवचितरावजी मोहिते पाटील म्हणतात मला कुठलंही पद नको, मला फक्त सेवा द्या, असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात आता अवचितजी मोहिते पाटलांनी काँग्रेसमध्ये कसं काम केलं ते आपल्याला सांगतील. मोहिते साहेब, टीव्ही बुलंदसेने स्वागत आहे. थोडक्यात बोला, तुमचा परिचय सांगा, थोडक्यात परिचय सांगा तुमचा.
मी अच्युत सखाराम मोहिते, राहणार मोतीगव्हाण, तालुका जिल्हा जालना येथील रहिवासी आहे. मी 1978
इकडं बघा, इकडं बघा, कॅमेरेकडे बघा.
मी 1978 पासून काँग्रेसचं काम करतो आत्तापर्यंत आणि मला 42 वर्षे पूर्ण होत आहे. तरी पण मी हे कोल्हे पाटील आमचे जे अध्यक्ष आहे बुलंद सेनेचे यांच्या विचाराशी सहमत असून त्यांचे कर्तृत्व आणि हे मी आत्तापर्यंत बघत आलेलो आहे. त्या विचारानुसार मी त्यांच्या पक्षात प्रवेश करून पक्षाची भूमिका प्रत्येक तळागाळापर्यंत आणि त्या सभासदाची पर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न करेन. यासाठी मी आज त्या पक्षाचे सगळे नियम आणि अटी मी मान्य करून त्या पक्षात प्रवेश करीत आहे.
बरं, तुम्हाला एक अजून मी सांगतो, मी तर एक पक्षप्रमुख आहे, पण मी कवी पण आहे, संपादक पण आहे, अभिनेता पण आहे. मी ह्या सगळ्या गोष्टी करतो, हे तर ह्या तुम्हाला आवडतात का?
हो, आवडतात.
अच्छा अच्छा, म्हणजे हे ह्या माझ्या भूमिकेशी तुम्ही तळमळीशी ठाम आहेत समजा.
आहेच,
मग अशा गोष्टी असणाऱ्या नेतृत्वाला जनता हे मान्यता देईन का? तुम्हाला काय वाटतं?
देणारच, कारण सत्यवादी असल्यामुळे देणारच, कारण आम्ही देऊ शकतो तर जनता देणारच.
अच्छा अच्छा, मला तुम्हाला एक सांगायचा आनंद वाटतो की घनसावंगी आणि जालना, जाफराबाद आणि जालना तालुक्यातील आणि काही अतिवृष्टी भागातील मागील 2 वर्षाचा जो राहिलेला जो अतिरिक्त फंड होता किंवा अतिवृष्टी नुकसान झालेलं निधी भेटला नव्हता.
हां हां.
आमच्या सातत्याने पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र शासनाने कृषी मंत्र्यांनी 98 कोटीच्या जवळपास निधी जाहीर केलेला आहे. शेतकरी बांधवांना आवाहन करू इच्छितो की बुलंद सेनेच्या प्रयत्नामुळं हा निधी उपलब्ध होतोय. हा निधी आता जिल्हा कार्यालय, जिल्हा आपत्ती आणि नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून, जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून हा निधी थेट शेतकऱ्याच्या अकाउंटवर जमा होतोय. जिल्ह्यातल्या शेतकरी, उर्वरित शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे की आपल्या अकाउंटमध्ये जाऊन ती निधी संकलन करून घ्यावा आणि आपली शेती व्यवस्थित करावी, एवढंच मी सांगतो. पण आज माझ्या शेतकऱ्यासाठी मी जी लढाई लढली त्यात मला यश आलं आहे, माझ्या सहकार्याने यश आलेलं आहे. त्याबद्दल मी सरकारला, अर्थात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, आणि त्यांच्या त्या टायमिंगच्या कृषी मंत्र्यांनाही आम्ही पाठपुरावा केला होता, त्यांनाही धन्यवाद देतो. जिल्ह्यात आम्ही सातत्याने पाठपुरावा केला होता. सत्ताधारी पक्षाच्या नेत्याशी बोललो, विरोधी पक्षाच्या नेत्याशी बोललो. उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला विरोधी पक्षनेते पद विधान परिषदेचं मागितलं होतं, पण ते पद मला दिलं नाही. जर दिलं असतं तर मी अधिक आक्रमकपणे काम केलं असतं. पण आज पण महाराष्ट्रामध्ये अंबादासजी दानवे साहेबांचं आणि माझं जरी काम पाहिलं तर दानवे साहेबापेक्षा 1% नाही, एक पटाने तरी माझं काम अधिकच असेल, एवढं मी सांगतो. कारण मी चळवळीतून काम करतो, पत्रकारितेतून काम करतो, राजकारणातून काम करतो आणि जनतेचे सातत्याने मुद्दे उचलतो आणि न्याय देण्याचं काम करतो. अर्थात त्यांना जे संविधानाचं पद भेटलं, विरोधी पक्षनेते पद, त्याबद्दल ते त्यांचं काम करतायत, मी माझं काम करतोय. आणि ठीक आहे, बघूया ना, येणारा काळ हा स्वराज्याचा आहे, जनतेचा आहे आणि आम्ही स्वराज्यासाठी झटतोय. आज माझ्या पक्षाला अधिकृत मान्यता जर असती तर आज 18 खासदार जे आमच्या पाठीवर विजयी झालेले आहे ते स्वतःचे आमच्या पक्षाचे राहिले असते, कदाचित आम्ही उद्या केंद्रामध्ये स्वतःचं सरकारसुद्धा स्थापन करू शकलो असतो. पण आज या सगळ्या चुकीमागं भारत निवडणूक आयोगाला जबाबदारी. मला असं वाटतं माननीय राष्ट्रपती या आमच्या भूमिकेला न्याय देतील, कारण ते आदिवासी कुटुंबातून समोर आलेले आहेत. त्यांचा 2 दिवसापूर्वी वाढदिवस झालेला आहे. मी माझ्या पक्षाच्या वतीने त्यांचा वाढदिवसही साजरा करतोय, त्यांनाही मी शुभेच्छा देतोय आणि आई भवानीकडे प्रार्थना करतो अशा आमच्या उत्कृष्ट राष्ट्रपतींना उत्तम आयुष्य मिळू दे ही श्रीचरणी प्रार्थना करतो आणि मोहिते पाटलांना आज बुलंदसेने प्रवेश देतो. थोड्याच वेळात पुन्हा लाईव्ह येतो. धन्यवाद. Thank you. Jai Maharashtra.